उपनगरीय रेल्वे सेवेवरील भार कमी करण्याच्या उद्देशानं खासगी आस्थापनांच्या वेळा बदलण्यासाठी कृती दल, परिवहन मंत्री. खासगी शिकवणी वर्गांसोबत संगनमत करून महाविद्यालय चालवण्याच्या प्रकारांना आळा घालणार, शिक्षण मंत्री दादा भुसे. झुडपी जंगलांमुळे बाधित झालेल्यांना बेघर होऊ देणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. ही होती विधानसभेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात बुधवारी सकाळी 9:30 वाजता विशेष बैठकीनं विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. सकाळच्या या विशेष सत्रात लक्षवेधी सूचनांचं कामकाज करण्यात आलं. मुंबईतल्या उपनगरी रेल्वे मार्गावरील भार कमी करण्यासाठी खासगी आस्थापनांच्या कार्यालयीन वेळा बदलता येतील का याची चाचपणी करण्यासाठी कृती दल स्थापन करण्यात येईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सभागृहात दिली. भाजपचे अतुल भातखळकर यांनी मुंब्रा इथे झालेल्या रेल्वे अपघातासंदर्भात मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. यावेळी सरकारी कार्यालयांप्रमाणेच खासगी आस्थापनांच्या वेळेत बदल करून लोकलवरचा भार कमी कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी कृती दल स्थापन करण्यात येईल, असं आश्वासन मंत्री सरनाईक यांनी दिलं. तर अपघात टाळण्याच्या दृष्टीनं सध्याच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना स्वयंचलित दरवाजे बसवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहे. साध्या लोकल गाड्यांच्या प्रवासी भाडेदरातच वातानुकूलित गाड्यांची सुविधा उपलब्ध करून देता येईल का याबाबतही चाचपणी सुरू असून लवकरच यावर सकारात्मक निर्णय केला जाईल, असा विश्वासही मंत्री सरनाईक यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबईत उपनगरातून शहराकडे येणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन त्यांना मेट्रो, जलवाहतूक, पॉड टॅक्सी यासारखे वाहतुकीचे विविध पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात येत असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान MUMBAI लोकलमध्ये प्रवास करताना मागील 3 वर्षात 7,565 जणांचा जीव गेला असून 7,000पेक्षा अधिक जण जखमी झाले असल्याची माहितीही परिवहन मंत्र्यांनी यावेळी दिली. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. भिवंडी ग्रामीण येथील येवई ते पाच्छापूर हा 25 किलोमीटरचा तानसा जलवाहिनी रस्ता येत्या 2 वर्षात सिमेंट कॉन्क्रीटचा बनवण्याचे निर्देश पालिका आयुक्तांना दिले जातील, अशी घोषणा प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सदस्य शांताराम मोरे यांच्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात केली. तर हद्दवाढ भागातील 42 गावांच्या विकासासाठी कोल्हापूर विकास प्राधिकरणाला नियोजन प्राधिकरणाचा दर्जा देण्याबाबत 2 महिन्यात तपासणी करून निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी सदस्य चंद्रदीप नरके यांच्या लक्षवेधीवर बोलताना सांगितलं. खासगी शिकवणी वर्गाशी संधान साधून महाविद्यालयं चालवण्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी CONGRESS चे हिरामण खोसकर यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. शाळांच्या फी व्यतिरिक्त अन्य बाबी दाखवून त्याखाली वसूल करण्यात येणाऱ्या अतिरिक्त फीवर आळा घालण्यासाठी लवकरच नियमात दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अन्य एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.
तर शाळांकडून विशिष्ट दुकानं अथवा विक्रेत्यांकडूनच शालेय साहित्य खरेदी करण्याची सक्ती विद्यार्थ्यांवर करता येणार नाही. शिवाय असे प्रकार घडत असतील तर त्यांना आळा घालण्यासाठी नियमावली तयार करण्यात येत असल्याचं मंत्री भुसे यांनी भाजपच्या अमोल जावळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. शासकीय परवाना नसतानाही सावकारी व्यवसाय करून शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करण्याबाबतच्या तक्रारींची चौकशी जिल्हाधिकारी स्तरावर केली जाईल, अशी ग्वाही सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सदस्य संजय दरेकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितली. मूल्यांकन अहवाल सादर न केल्यामुळे राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने राज्यातील 16 बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द केली आहे. प्रत्यक्षात त्यातील केवळ 7 महाविद्यालयं बंद झाली असल्याची माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेच्या अमोल खताळ यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. बंद झालेल्या महाविद्यालयात 500 विद्यार्थी शिकत असून त्यांना अन्य ठिकाणी सामावून घेणं शक्य आहे. बंद झालेल्या महाविद्यालयांना अपील दाखल करण्यासाठी अजून मुदत आहे, त्यातून त्यांना दिलासा मिळू शकतो, असंही पाटील यांनी सांगितलं. विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासानंतर औचित्याचे मुद्दे मांडण्यात आले. त्यानंतर पुन्हा एकदा लक्षवेधी सूचनांवरील कामकाज करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत झुडपी जंगलातील सध्याच्या अतिक्रमणधारकांना बेघर करण्यात येणार नाही, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. राज्यातील झुडपी जंगलात 1996 पूर्वीच्या रहिवाशांना सर्वोच्च न्यायालयाने संरक्षण दिलं आहे. 1996 पूर्वीच्या आणि नंतरच्या रहिवाशांची माहिती विहित नमुन्यात केंद्र सरकारकडे पाठवण्यात येत आहे. केंद्र सरकारनं परवानगी दिल्यास उर्वरित रहिवाशांसाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना नाना पटोले यांनी उपस्थित केली होती. त्यावर राजकुमार बडोले, संजय मेश्राम यांनी उपप्रश्न विचारले. पुनर्विकास सुरू असलेल्या इमारतींमधील रहिवाशांना ते सध्या वास्तव्यास असणाऱ्या भाड्याच्या घराचा पत्ता देऊन त्यांना पासपोर्ट मिळवण्याची प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी पोलिसांना आवश्यक सूचना दिल्या जातील, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सदस्य मनीषा चौधरी यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या उत्तरात दिली. नागरी भागातील तुकडेबंदी कायदा रद्द केल्यानंतर याचा लाभ योग्य लाभार्थ्याला थेट व्हावा आणि त्यात दलालांचा सुळसुळाट होऊ नये यासाठी एक सुटसुटीत कृती आराखडा येत्या 15 दिवसात तयार करण्यात येत आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात एका निवेदनाद्वारे दिली. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोधमुळे हजारो महिलांचा आणि बालकांचा शोध घेण्यात यश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. MAHARASHTRAतील औद्योगिक वीज दर अन्य राज्यांपेक्षा होणार स्वस्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. खासगी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील चित्रीकरण कुणाला द्यावे याविषयी समर्पक धोरण, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची घोषणा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सभागृहात निरोप. ही होती आजच्या विधान परिषदेच्या कामकाजाची काही वैशिष्ट्यं.
विधान परिषदेच्या कामकाजाची सुरुवात बुधवारी सकाळी 10 वाजता विशेष बैठकीने झाली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांनी मांडलेल्या नियम 260 अन्वये मांडलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यात आली. दुपारी 12 वाजता सभागृहाच्या नियमित बैठकीला प्रश्नोत्तरांनी सुरुवात झाली. राज्यातील बेपत्ता झालेल्या बालकांच्या, महिला आणि मुलींचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध सुरू केलं असून या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर बेपत्ता बालकं, मुली आणि महिलांचा शोध घेण्यात यश आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. सदस्य सुनील शिंदे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला. राज्यात महिला आणि मुलींच्या बेपत्ता होण्याच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कठोर पावलं उचलली असल्याचं सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता कोणतीही व्यक्ती बेपत्ता झाल्यास तत्काळ गुन्हा दाखल करणं बंधनकारक आहे. जर लहान मुलं बेपत्ता झाली तर अपहरणाचा गुन्हा नोंदवला जातो. नागपूर शहरात एकूण 5897 बेपत्ता प्रकरणांपैकी 5210 व्यक्तींचा शोध लागला असून हे प्रमाण 90% अधिक आहे. लहान मुलांसाठी ऑपरेशन मुस्कान राबवण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत 4193 मुलामुलींचा शोध लागला. याची दखल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असून अनेक राज्यांनीही ही योजना स्वीकारली आहे. महिलांसाठी स्वतंत्र ऑपरेशन शोध राबवण्यात आलं. एका महिन्यात 4960 हरवलेल्या महिला आणि 1364 बालकांचा शोध लावण्यात आला. याशिवाय 106 महिला आणि 703 बालकं अशी सापडली की ज्यांची कोणतीही तक्रार दाखल झालेली नव्हती, मात्र ते बेपत्ता होते, अशी माहितीही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. MAHARASHTRAत औद्योगिक वीज दर अन्य राज्यांच्या तुलनेत सर्वात कमी होणार आहेत. नवीन टॅरिफनुसार सध्या MAHARASHTRAचा दर 8.32 रुपये प्रति युनिट आहे, जो पुढील टप्प्यात 7.38 रुपयांवर येणार आहे. तुलनेत तामिळनाडूचा दर 9 रुपये 4 पैसे, गुजरातचा 8 रुपये 98 पैसे आणि कर्नाटकचा 7 रुपये 75 पैसे इतका आहे. पुढील काही वर्षात MAHARASHTRAत औद्योगिक वीज दर कमी राहील, तसंच टॅरिफ ट्रू अप प्रक्रियेमुळे दर वाढणार नाही, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. सदस्य अभिजित वंजारी यांनी राज्यातील वीज दरवाढ कमी करण्यासंदर्भात करत असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती विचारली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की विद्युत खरेदी आता मेरिट ऑर्डर डिस्पॅच पद्धतीने केली जाणार आहे. त्यामुळे खासगी कंपन्यांकडून स्वस्त दरात वीज खरेदी केली जाते. तसंच सोलर, विंड आणि बॅटरी स्टोरेजच्या वापरामुळे विजेच्या खरेदीची किंमत मोठ्या प्रमाणात घटली आहे. हे दीर्घकालीन करार असल्यामुळे विजेचे दर स्थिर राहतील, असंही फडणवीस यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आधीच्या टॅरिफ पिटिशनमध्ये रहिवासी ग्राहकांवर भार टाकून इंडस्ट्रीयल आणि कमर्शियल दर कमी केले गेले, परंतु यावरील आक्षेपांमुळे आता सगळ्याच कॅटेगरीमध्ये दर कमी झाले आहेत.
70% ग्राहक 100 युनिट खाली विजेचा वापर करणारे असून त्यांना 26% दरकपात मिळणार आहे. त्याचबरोबर 100 युनिटच्या वापरावरही दरकपात होणार आहे. शेतकऱ्यांसाठी सौर पंप योजनांमध्येही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून बूस्टर पंपासाठी नवीन योजना आणली आहे. सिंगल पोल योजनेचा खर्च फक्त 15,000 रुपये आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार 10 HP हॉर्सपॉवरचे सोलर पंप देण्याची तयारी आहे. याबाबतची काही तक्रार असल्यास सोलर युनिफाईड पोर्टलवर समाधान करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी क्षेत्रात स्मार्ट मीटर आणि वीज वापरावर नियंत्रण असावं यासाठी स्मार्ट मीटर लावले जाणार आहेत. यामुळे शेतीसाठी नेमकी किती वीज वापरली जाते हे समजणं शक्य होणार आहे. यामुळे कृषी क्षेत्रातील अचूक वीज वापर मोजता येणार असून भविष्यकालीन धोरण आखण्यास मदत होईल, असंही ते म्हणाले. सार्वजनिक जागेत लावण्यात येणाऱ्या CCTV कॅमेऱ्यांबाबत एक मार्गदर्शक तत्व तयार करण्याचे निर्देश गृह विभागाला देण्यात आले आहेत. तसंच खासगी CCTV कॅमेऱ्यातील चित्रीकरण कुणाला द्यावं याविषयी समर्पक धोरण पुढील अधिवेशनाआधी आणू, अशी घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली. सदस्य सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यात लावण्यात आलेल्या CCTV विषयी विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. तसंच शहरात लावण्यात येणाऱ्या CCTVच्या देखभालीसाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून खर्च करावा अशा सूचनाही देण्यात येतील, असं राज्यमंत्री भोयर यांनी स्पष्ट केलं. मातोश्री शोभाताई भाकरे मतिमंद मुलामुलींच्या निवासी कर्मशाळेवर पुढील 6 महिन्यांकरता प्रशासक नेमण्यात येईल. तसंच या कर्मशाळेचं चुकीचं मूल्यांकन करणाऱ्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसंच या शाळेत चालणाऱ्या गैरप्रकारांबाबत माहिती देऊनही त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या दिव्यांग आयुक्तांवर कारवाईसाठी राज्य सरकारकडे शिफारस करण्यात येईल, अशी माहिती दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. सदस्य संदीप जोशी यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर बोलताना मंत्री सावे यांनी ही माहिती दिली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपत असल्याने त्यांना सभागृहात निरोप दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, उद्धव ठाकरे, प्रवीण दरेकर, अनिल परब, शशिकांत शिंदे यांनी त्यांना निरोप दिला. निरोपावेळी अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी कमी वयात मिळाली, मी या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, माझ्या कारकिर्दीला पूर्णविराम नसून स्वल्पविराम असल्याची भावना व्यक्त केली.